आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
गुन्हे प्रकटीकरण टीमची मोठी कार्यवाही. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस ठाण्यातील गुन्हा प्रकटीकरण टीमने मानवी शरीरास अपायकारक ठरणारे औषधी विक्री करण्याच्या उद्देशाने बागडणाऱ्या इसमास विटा पोलिसांनी केले जेरबंद. विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेसष्ट दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तेवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर, तीन ऑब्लिक पाच प्रमाणे दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हेड कॉन्स्टेबल उत्तम माळी व police head constable Mahesh Deshmukh यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली की क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ एक इसम एक विना नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवर बसला आहे व त्याच्याकडे शरीरास हानिकारक ठरणारे काही औषधी विक्रीस आणल्याबाबतची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे आपल्या पोलीस स्टाफसह तातडीने सांगितलेल्या जागेवरती पोहोचून वरील वर्णन केल्याप्रमाणे इसम आढळून आला असता त्याला सिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असताना त्याने आपले नाव ओमकार धनराज पवार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळील मानवी शरीराला अपायकारक ठरणाऱ्या मेथेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन I P असे लिहिलेल्या एकूण पस्तीस सीलबंद औषधी बाटल्या मिळून आल्या. सदर बाटल्या नशेच्या इंजेक्शनच्या असल्यामुळे त्याला पोलिसांनी जेरबंद केले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे मॅडम यांच्याकडे सोपवण्यात आला. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
नमस्कार. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अ, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर यांनी विटा शहरामध्ये, विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे नशेली पदार्थ विक्री करणार नाही अशी इसम जर मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज विटा शहरामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार उत्तम माळी आणि महेश देशमुख यांना एक इसम एक इसम मेफेन टर्माइन सल्फेट इंजेक्शन हे नशेली इंजेक्शन, नशा येणारे इंजेक्शन विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगलेले आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाला छापा टाकून सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सदर इस्माला इस्मास ताब्यात घेण्यात आले. सदर इस्माचं नाव आहे ओंकार धनराज पवार, विवेकानंद नगर, विटा. यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे नशा येणारे इंजेक्शन पस्तीस नग मिळून आलेले आहेत. त्याबाबत विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर इस्माला अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील जी काही माहिती मिळेल, पुढील जी काही लिंक मिळेल त्याप्रमाणे तपास करून पुढील इस्मांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून त्यांनाही अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्या मार्फतीनं विटा शहरवासियांना आवाहन करतो की अशा प्रकारे कुठलेही नशेली पदार्थ कोणी विक्री करत असल्याची बातमी मिळाल्यास विटा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. जय हिंद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.